माझी ज्ञानाई, माझी माऊली ज्या वेळेस त्या आळंदीमध्ये त्या सिद्धबेटात राहायची ना, सिद्धबेटात राहायची. त्या सिद्धबेटाचं नाव पहिलं जांभूळवन. त्या जांभूळवनात राहावं. माझ्या ज्ञानदादानं, माझा सोपान काकानं, माझ्या निवृत्ती दादानी आणि माझ्या मुक्ताबाईंनी चौघा भावंडांना राहू. आई आणि बाप लहानपणीच निघून गेले, देहांत प्राचीच असे. माय मेली, बाप मेला, सांभाळ आता विठ्ठला, विठ्ठला तुझ्याशिवाय दुसरं कोणी नाही रे देवा. बाप मेला न कळता नव्हती संसाराची चीज. माझ्या ज्ञानोबारायानं त्या सिद्धबेटातून आळंदीत जावं आणि आळंदीत जाऊन प्रत्येकाच्या दाराला जावं, मधुकरी म्हणून हाक दिली. कर्मठांनी मधुकरी नाही वाढली, नाव ठेवलं, इंद्रायणीचं पाणी देखील पिऊ दिलं नाही हो. संन्याशाच्या मुला, हो गावाच्या बाहेर, पाणी पिऊ नको, इंद्रायणी बाटवू नको असं म्हणावं. माझ्या ज्ञानाईनं, माझ्या माईनं एक दिवस अशीच असणारी माझी ज्ञानाई मधुकरी आणण्यासाठी आळंदीमध्ये गेली. प्रत्येकाच्या दारावर जावं, भिक्षाम देही भवती, भिक्षाम देही भवती, भिक्षाम देही भवती, मधुकरी मधुकरी. घरातून आवाज यावा, माऊली आम्हाला वाढायचं नाही माऊली, वाढावं वाटतं माऊली, अंतकरणातून वाढावं वाटतं माऊली, परंतु हा समाज आहे ना, ही गावातली लोक आहेत ना माऊली, आम्हाला वाळीत टाकतील, तुमच्यासारखं आम्हाला वाळीत राहावं लागेल माऊली. आणि त्यावेळेस महाराज कसं बसं पीठ आलं, कोर अन्न आलं आणि ते कोर अन्न घेऊन, कोर अन्न घेऊन माझी माय ताड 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 सिद्ध बेटाच्या दिशेने निघाली माझी ज्ञानाई. तिकून असणारे ब्राह्मण काका आले, विचारलं, अरे संन्याशाच्या मुला कुठं गेला होता? त्यावेळेस सांगितलं, काका मधुकरी आणायला गेलो होतो, काका मधुकरी आणायला गेलो होतो. तुम्हाला सांगितलं ना गावात जायचं नाही, गाव वाटवायचं नाही, सांगितलं ना तुम्हाला, सांगून देखील तुम्ही ऐकत नाही. नाही हो काका, नाही काका, पोटाला लागतं तेवढं खातो काका, काका कुणाच्या घरात जात नाही हो काका, ऐका ना काका, दिलं तर घेतो काका, कुणाला आग्रह करत नाही हो काका, ऐका ना काका, जे प्रारब्धात असेल ते घेतो काका. तुम्हाला सांगितलं ना गावात जायचं नाही. नाही काका, नाही काका. तो बघू दे त्या झोळीत काय आणलं. झोळी हिसकाटून घेतली आणि झोळी हिसकाटून घेतल्याच्या नंतर टार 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 ती झोळी असणारी फाडली आणि पीठ असणार खाली पाडलं आणि त्या पिठात देखील माती कालवली. माझी माय काही बोलली नाही. अश्रूच्या धारा डोळ्याला वाहत आहे, दोन्ही डोळ्यातून अश्रू पात होतोय. माझी माय स्तब्ध आहे. माझंच प्रारब्ध असेल.
ज्ञानोबाराय एक शब्द न बोलता असणाऱ्या सिद्ध बेटाच्या दिशेने गेले. दिशेने गेल्याच्या नंतर ताटी बघितली आणि त्या ताटीत बसले. ताटी लावून घेतली आणि ताटी लावून घेतल्याच्या नंतर माझी मुक्ताबाई एवढीशी वाट बघते. दादा, दादा आला का रे दादा? ए दादा, ऐक ना दादा, काही खायला आणलं का दादा? दादा, दादा, तू का ताटी लावली रे दादा? मधुकरी आली नाही दादा? मधुकरी नसेल ना आली दादा? मी आग्रह करत नाही दादा. दादा, पाणी पिऊन झोपते रे दादा, पण ऐक ना दादा, ताटी उघड ना दादा. तुला कोणी काय बोललं का रे दादा? गावातलं कोणी काय बोललं दादा? बोललं जर असेल ना दादा, ऐक ना दादा, रागू नको रे दादा, ताटी उघड ना दादा. दादा नाही आग्रह करत दादा, माय मेली दादा, माय तू झाला, बाप मेला दादा, बाप तू झाला, कधी माय आठवू दिली नाही दादा, कधी बाप आठवू दिला नाही. ऐकणार रे दादा, दादा एकदा ताटी उघडणार रे दादा, ताटी उघड. माझी मुक्ता बाई दोन्ही डोळ्यातून खळखळा अश्रूच्या धारा वाहतात आणि दादाला म्हणते, दादा, ए दादा, ऐकणार रे दादा, ताटी उघडणार रे दादा. आपण योगी दादा, योग्याचं लक्षण नाही रे दादा राग धरणं. योगी कसा असतो दादा?
योगी पावन मनाचा, पावन मनाचा, साहे अपराध जना, साहे अपराध जना.
ऐक ना दादा, योगी कसा असतो दादा? योगी पावन मनाचा असतो रे दादा. जगाचा अपराध सहन करणारा योगी असतो रे दादा. ऐक ना दादा, ताटी उघडणार रे दादा. दादा, योग्याचं लक्षण हे नाही दादा. विश्वानं जर रागानं वरी झालं ना दादा, दादा संतानं सुखानं पाणी व्हायचं असतं दादा. ऐक ना दादा, लोक म्हणतात ना दादा, तुम्ही संत कृपावंत. ऐक ना दादा, संत आपण मायबाप दादा. अरे योग्याचं लक्षण नाही हे नाही रे दादा. ऐक ना रे दादा, दादा ताटी उघड रे दादा, दादा ताटी उघड.
विश्वपटा ब्रह्म.